श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. रस्ते अपघात, नैसर्गिक आपत्ती, हिंसाचार किंवा इतर प्रकारच्या दुर्घटनांमुळे होणाऱ्या जखमांना आघात म्हणजेच ट्रॉमा असं म्हणतात. अनेक वेळा या आघाताचा परिणाम केवळ शरीरावरच नव्हे तर मनावरही खोलवर होतो. त्यामुळेच आघातांविषयी जागरूकता वाढवण्यासाठी आणि आघात कमी करण्यासाठी दरवर्षी सतरा ऑक्टोबरला वर्ल्ड ट्रॉमा म्हणजेच जागतिक आघात दिन पाळला जातो. आघात म्हणजे नेमकं काय, अशा आघातांचा व्यक्तीवर शारीरिक आणि मानसिक परिणाम काय होतो आणि अशा आघातांना आळा घालण्यासाठी आपण समाज म्हणून कोणती काळजी घेऊ शकतो याबाबत आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आजच्या धावपळीच्या जीवनात प्रवास हा जवळपास प्रत्येकाच्याच दैनंदिन जीवनाचा भाग बनला आहे. या सततच्या घाई गडबडीत, थकव्यामध्ये किंवा क्षणभर दुर्लक्ष झाल्यानेही आघात होऊ शकतात. कोणत्याही कारणाने शरीराला बसलेला धक्का म्हणजे आघात अशी याची व्याख्या आपल्याला करता येईल. त्यामागची कारणं असंख्य असतात. अशा आघातांचा सामना कराव्या लागलेल्या व्यक्तीला प्रथमोपचार वेळेवर मिळणं अतिशय आवश्यक असतं. त्यामुळे तिचा जीव वाचवायला मदत होते. याबद्दल जनजागृती करण्यासाठी जागतिक आघात दिनानिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. जागतिक आघात दिनानिमित्त ट्रॉमा अर्थात आघात म्हणजे नेमकं काय, त्यामागची कारणं कोणती याबाबत माहिती देताना MUMBAI इथल्या जे जे रुग्णालयातले अस्थिव्यंगोपचारशास्त्र विभागाचे निवासी डॉक्टर अजित राठोड म्हणाले,
आघात म्हणजे शरीरावर किंवा मनावर झालेला अचानक आणि गंभीर धक्का. शारीरिक आघातात जखमा, हाडांचे फ्रॅक्चर, मेंदूवरील धक्का, रक्तस्राव दिसतो. पण मानसिक आघात डोळ्यांना दिसत नाही, पण तो तितकाच गंभीर असतो. प्रिय व्यक्तींचा मृत्यू, अपघातात ताण, हिंसात्मक प्रसंग किंवा दीर्घकालीन तणाव यामुळे तो निर्माण होतो. शारीरिक जखमा औषधांनी भरून येतात, पण मानसिक जखमेचा उपचार करणं, ऐकणं व समजून घेणं याने शक्य होतो. तर समाजातील गैरसमज आणि मानसिक आरोग्य यावर आपण बोलूया. आपल्या समाजात अजूनही गैरसमज आहेत की आघात म्हणजे फक्त मोठा अपघात असतो, पण सत्य हे आहे की आघात शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक अशा अनेक स्वरूपात येतो. मानसिक आघातात आपण अनेकदा कमजोरी समजतो, पण ती एक आरोग्य समस्या आहे. जशी हाड मोडली तर डॉक्टरांकडे जातो, तशीच मन दुखलं तरी समुपदेशकाकडे जाणं हे तितकंच सामान्य व्हायला हवं.
जागतिक स्तरावर आघातामुळे दरवर्षी लाखो मृत्यू होतात. भारतामध्ये जवळपास दीड लाख लोक दरवर्षी रस्ते अपघातात प्राण गमावतात आणि अनेक जण अपंगत्वाकडे ढकलले जातात. त्यांची मुख्य कारणे म्हणजे वाहतुकीचे नियम न पाळणे, वेगमर्यादा ओलांडणे, नशेत वाहन चालवणे, हेल्मेट व सीटबेल्टचा अभाव आणि काही ठिकाणी अपुरा रस्ता व प्रकाश व्यवस्था. हे आकडे आपल्याला सांगतात की प्रतिबंध हीच खरी चिकित्सा आहे. आघात प्रतिबंधासाठी उपाययोजना केली पाहिजे. आघात टाळण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने भूमिका निभावली पाहिजे. सरकारने रस्ते सुरक्षा सुधारावी, परंतु नागरिकांनीही जबाबदारीने वागावे. तर आपण काय करू शकतो? हेल्मेट व सीटबेल्टचा नेहमी वापर करायचा आहे. वेग मर्यादा पाळणे, मोबाईल वापरत वाहन न चालवणे, नशा करून वाहन चालवणाऱ्यांना थांबवणं आणि प्राथमिक उपचार प्रशिक्षण घेणं. शाळांपासून महाविद्यालयापर्यंत सेफ्टी एज्युकेशन अनिवार्य करायला हवं, म्हणजे पुढची पिढी सुरक्षिततेची संस्कृती घेऊन मोठी होईल. मानसिक आघात ही समाजाची जबाबदारी आहे. मानसिक आघात ही आजच्या शतकातील वाढती समस्या आहे. अपघात, नैसर्गिक आपत्ती, घरगुती हिंसा किंवा नोकरीचा ताण, प्रत्येक ठिकाणी मनावरचा ताण वाढतो आहे. आघातग्रस्त व्यक्तीला दोष न देता त्यांचं ऐकणं, त्यांचं दुःख समजून घेणं हीच समाजाची खरी साथ आहे. शाळा, कार्यालय व कुटुंब या तिन्ही ठिकाणी मानसिक आरोग्याविषयी मोकळा संवाद आवश्यक आहे. मुलं आणि तरुणांमधील आघात. मुलांमध्ये आघाताची लक्षणं ओळखणं ही पालक आणि शिक्षकांची जबाबदारी आहे. अचानक वागणुकीत बदल, एकटेपणा, अभ्यासात रस कमी होणं, भीती, झोप न लागणं ही संकेत दुर्लक्षित करू नये. त्यांच्याशी प्रेमाने संवाद साधावा आणि गरज असल्यास मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तरुणांमध्ये वाढती स्पर्धा, सोशल मीडियाचा ताण आणि आत्महत्येच्या प्रवृत्ती या सर्व समस्यांना संवेदनशीलतेने हाताळणं आवश्यक आहे. गोल्डन आवर आणि त्यांचं महत्त्व व त्वरित उपचार यावर आपण थोडंसं जाणून घ्या. तर अपघातानंतरचा पहिला एक तास म्हणजेच गोल्डन आवर. या वेळेत योग्य प्राथमिक उपचार आणि त्वरित वैद्यकीय मदत मिळाली तर मृत्यू आणि अपंगत्वाचं प्रमाण सत्तर टक्केने कमी करता येईल. प्राथमिक उपचारांची माहिती प्रत्येक नागरिकांकडे असली पाहिजे. आपत्कालीन मदत ही फक्त डॉक्टरांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक समाज घटकांची आहे. पुनर्वसन आणि प्रेरणादायी अनुभव. तर रुग्णांचं पुनर्वसन म्हणजे फक्त शरीराने बरे होणे नाही, तर त्यांच्या आत्मविश्वासाचं पुनर्निर्माण करणे होय. शरीराचं आरोग्य औषधांनी राखता येतं, पण मनाचं आरोग्य प्रेम, आधार आणि समजूतदारपणा यामुळेच राखता येतं. माझा तरुण पिढीला हा एक संदेश आहे की सेफ्टी ही सवय बनवा आणि सहानुभूती ही सवय बनवा, कारण आघात टाळणं, मदत करणं आणि पुनर्वसन घडवणं हीच खरी समाजसेवा आहे.
आघातानंतर जखमी व्यक्तीनं न घाबरता समयसूचकतेनं निर्णय घेतल्यास जीव वाचू शकतो. रुग्णांसाठी काय सुविधा असाव्यात याबाबत ते म्हणाले.
अपघातानंतर पीडित व्यक्तीने काय करावे आणि कशी मदत मिळवावी? तर अपघात झाल्यानंतर तात्काळ कृती, गोल्डन आवरचे महत्त्व. अपघातानंतरचा पहिला तास म्हणजेच गोल्डन आवर. यावेळेत योग्य उपचार मिळाले तर सत्तर ते ऐंशी टक्के जीव वाचू शकतात. घाबरू नये व शांत राहावे. घाबरल्याने श्वासोच्छ्वास वेगवान होतो व रक्तस्राव वाढतो. स्वतःच्या स्थितीचा अंदाजा घ्यावा. हातपाय हलत आहेत का, श्वास नीट चालू आहे का हे पाहावे. मोबाईलवरून तात्काळ मदतीचा कॉल करावा. भारतात सर्वव्यापी राष्ट्रव्यापी आपत्कालीन क्रमांक एकशे बारा वर कॉल केल्यास रुग्णवाहिका, पोलीस आणि अग्निशामक या तिन्ही सेवांचा संपर्क मिळतो. तसेच काही ठिकाणी एकशे आठ ॲम्ब्युलन्स सेवा व एकशे दोन वैद्यकीय मदत हे क्रमांक ही कार्यरत आहेत. रुग्णांना उचलताना डोके, मान, पाठ एकाच सरळ रेषेत ठेवणे महत्त्वाचे आहे. चुकीच्या पद्धतीने ओढल्यास स्पाईनची इजा होणे किंवा झालेली इजा वाढणे हे शक्य आहे. रक्तस्राव असेल तर तात्काळ दाब देऊन ठेवावा. स्वच्छ कपडा, रुमाल व पट्टी वापरून दाब द्यावा. तर फर्स्ट एड म्हणजे काय? फर्स्ट एड म्हणजे प्रथमोपचार. अपघात किंवा अचानक आजार झाल्यानंतर रुग्णाला डॉक्टरांकडे नेण्यापूर्वी दिलेली पहिली वैद्यकीय मदत म्हणजे फर्स्ट एड. त्यामध्ये प्रथम टप्पे आहेत. पहिला एअरवे. एअरवे म्हणजे श्वासमार्ग खुला ठेवावा. जर व्यक्ती बेशुद्ध असेल तर हनुवटी थोडी वर करा, श्वास चालू आहे का ते पहा. दुसरा म्हणजे ब्रीदिंग, श्वासोश्वास तपासा, छाती उचलते का, श्वास चालू आहे का हे पाहावे. तिसरा म्हणजे सर्क्युलेशन, रक्तस्राव नियंत्रित करावा. रक्तस्राव होत असेल तर दाब देऊन थांबवावा व जखम शक्यतो स्वच्छ ठेवावे. चौथा म्हणजे इमोबिलायझेशन, हालचाल टाळावी. हाड मोडल्याचा संशय अगर जर असेल तर त्या भागाला स्थिर ठेवावे. पाचवा म्हणजे ट्रान्सपोर्ट, तात्काळ हॉस्पिटलमध्ये पोहोचावे. स्वतः वाहन जर असेल तर नजीकच्या ट्रॉमा सेंटरवर किंवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जावे. तर माझे काही अनुभव मी सांगणार आहे. एक अठ्ठावीस वर्षाचा अभियंता पुण्यातील रस्ते अपघातात त्याचा उजवा पाय गुडघ्याखाली तुटला होता, पण त्याने शुद्ध हरवली नाही. स्वतः एकशे बारावर कॉल केला आणि लोकांना विनंती केली की माझं डोकं आणि मान सरळ ठेवा. वेळीच ॲम्ब्युलन्स आली. शस्त्रक्रियेनंतर सहा महिन्याच्या फिजिओथेरपी व मानसिक समुपदेशानंतर आज तो पुन्हा ऑफिसला जातो आणि आठवड्याला जॉगिंग करतो. त्याचं वाक्य मला लक्षात राहील. तो बोलला होता, त्या क्षणी घाबरलो नाही म्हणून आज चालतोय. दुसरा प्रसंग असा की एक कॉलेज विद्यार्थिनीचा अनुभव आहे. मेंदूवरील आघातानंतर तिने कशी पुनर्प्राप्ती केली. Mumbai तील एका विद्यार्थिनीचा स्कूटर अपघात झाला. हेल्मेटमुळे ती वाचली, पण मेंदूला धक्का बसला होता. तीन आठवडे आयसीयू मध्ये होती.
नंतर हळूहळू चालायला शिकली. सहा महिन्याच्या न्यूरो रिहॅबिलिटेशन नंतर ती पुन्हा कॉलेजला गेली आणि आज ती फिजिओथेरपिस्ट बनली. इतर रुग्णांना पुनर्वसनासाठी ती प्रेरणा देत आहे. तिसरा माझा जसा मला आठवतो तो इन्सिडन्स म्हणजे एक शेतकरी बुलढाण्यात ट्रॅक्टर उचलल्यानंतर खाली अडकला. त्याने मदतीसाठी जवळच्या मुलांना शांतपणे मार्गदर्शन केले. घाबरू नका, ट्रॅक्टर उचलू नका, एकशे आठला फोन करा. वेळीच मदत मिळाली आणि तो आता पुन्हा शेतीत काम करतोय. त्याची शांतता आणि संयमाने त्याचं जीवन वाचवलं. राष्ट्रीय स्तरावर आवश्यक त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. भारतासारख्या मोठ्या देशात आघात प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी काही गोष्टी अनिवार्य केल्या पाहिजेत. प्रत्येक जिल्ह्यात एक पूर्ण सुसज्ज ट्रॉमा सेंटर असावे. अँब्युलन्स नेटवर्क आणि एकशे बारा सेवा सर्वत्र पोहोचली पाहिजे. रस्ते सुरक्षा शिक्षण शाळांपासून अनिवार्य करावे. प्राथमिक उपचार प्रशिक्षण शिक्षण पोलीस, वाहन चालक यांना नियमित द्यावे. मानसिक पुनर्वसन केंद्रांची उभारणी करावी. रुग्णवाहिका, जीपीएस ट्रॅकिंग आणि जलद प्रतिसाद प्रणाली, त्याला म्हणतात रॅपिड रिस्पॉन्स युनिट, राष्ट्रीय स्तरावर अनिवार्य करावे. अपघातानंतरची प्रशासनिक आणि वैद्यकीय मदत. पोलीस व वैद्यकीय समन्वय. अपघातस्थळी पोलीस, अँब्युलन्स आणि स्थानिक हॉस्पिटल यांच्यात तात्काळ समन्वय हवा. ॲक्सिडेंट रजिस्ट्री किंवा इंजुरी सर्व्हेलन्स सिस्टीम सुरू करणे आवश्यक आहे, जेणेकरून अपघातात अपघाताची माहिती त्वरित नोंदवली जाईल. प्रत्येक मोठ्या रुग्णालयात ट्रॉमा रिस्पॉन्स टीम कार्यरत असावी, ज्यात orthopaedic, neurosurgery, general surgery, anaesthesia आणि नर्सिंग स्टाफ समाविष्ट असावे. Twenty four into seven emergency operation theatre आणि ट्रॉमा आयसीयू सुविधा अनिवार्य असावी. Door to door hospital time शक्य तितका कमी असावा. अँब्युलन्समध्ये प्रशिक्षित पॅरामेडिकल कर्मचारी, oxygen, saline, first aid kit आणि बेसिक लाईफ सपोर्ट उपकरणे असणे आवश्यक आहे. शालेय स्तरावर जनजागृती म्हणजे शालेय अभ्यासक्रमात प्रथमोपचार व रस्ते सुरक्षा हा विषय समाविष्ट करावा. विद्यार्थ्यांना वार्षिक इमर्जन्सी ड्रिल, अपघात आपत्कालीन परिस्थितीचा सराव घ्यावा. वाहन चालक प्रशिक्षणात ड्रायव्हिंग लायसन्स पूर्व प्रशिक्षणात प्रथमोपचाराचे तास अनिवार्य करावे. हेल्मेट, सीट बेल्ट आणि स्पीड लिमिट यांचे पालन हे केवळ कायदा नसून जीवन संरक्षण आहे हे ठसवावे.
जनजागृतीसाठी स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घ्यावा, विद्यार्थ्यांना शिबिरे घेऊन माहिती द्यावी, असे उपक्रम राबवावेत, असंही ते म्हणाले.
स्वयंसेवी संस्था आणि वैद्यकीय विद्यार्थी यांनी सार्वजनिक ठिकाणी फ्री फर्स्ट एड वर्कशॉप आयोजित करावेत. आघात म्हणजे शेवट नाही, तो नव्या सुरुवातीचा क्षण असतो. जर आपण गोल्डन आवर ओळखून योग्य कृती केली आणि समाजाने मदतीचा हात पुढे केला तर अनेक जीव वाचवू शकतात. सेफ्टी ही सवय बनवा, प्रथमोपचार ही जबाबदारी बनवा आणि सहानुभूती ही संस्कृती बनवा.
श्रोते हो, जागतिक ट्रॉमा दिवस हा फक्त स्मरणदिन नाही, तर आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. आपल्यापैकी प्रत्येकाने मी काय करू शकतो हा प्रश्न स्वतःला विचारावा, कारण सावधगिरी, सजगता आणि संवेदनशीलता हेच ट्रॉमाविरुद्धचे खरे शस्त्र आहे. प्रत्येकाने वाहतूक नियमांचे पालन, प्राथमिक उपचारांबद्दल ज्ञान आणि सहकार्याची भावना जोपासली तर आघातमुक्त समाज घडण्यासाठी नक्कीच मदत होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन विजया सहजराव.